मशिदीमध्ये अजान देण्यासाठी साऊंड सिस्टीम असते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण याच साऊंड सिस्टीममुळं सात जणांचे प्राण वाचले. आसाममध्ये एका मुस्लिम धर्मगुरूनं मशिदीमध्ये असलेल्या microphone चा वापर करून सात जणांचा जीव वाचवलाय. आसामच्या Sribhumi जिल्ह्यातल्या रस्त्यावरून एक व्हेकल चाललेली होती. पहाटेची वेळ होती. त्या व्हेकलमध्ये सात जण होते. अर्थातच पहाटेची वेळ असल्यानं सर्व प्रवासी झोपेत होते आणि तेवढ्यात त्या व्हेकलचं कंट्रोल सुटलं आणि अनियंत्रित झालेली ही व्हेकल रस्त्यावरून घसरून एका तलावात कोसळली. आता त्या व्हेकलचे सर्व दरवाजे बंद होते आणि हळूहळू ही व्हेकल तलावामध्ये बुडेल अशी काहीशी स्थिती निर्माण झाली आणि मोठा अनर्थ घडण्याची स्थिती निर्माण झाली. पण कोइन्सिडेंटली ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला, हा ॲक्सिडेंट झाला, तिथं एक मशीद होती आणि पहाटेची वेळ असल्यानं फजरची अजानची तयारी सुरू होती आणि हा जो मोठा आवाज आहे व्हेकल त्या तलावामध्ये कोसळण्याचा तिथल्या एका मौलवींनी ऐकला. ते बाहेर आले, नेमका काय प्रकार घडलाय त्यांच्या लक्षात आलं, ते लगेचच आतमध्ये गेले आणि मशिदीमध्ये अजान देण्यासाठी जी साऊंड सिस्टीम असते, जो microphone असतो, त्याचा वापर करून त्यांनी नेमकं काय घडलेलं आहे याविषयीची माहिती गावातल्या लोकांपर्यंत पोहोचवली आणि लोकांना लवकरात लवकर मदत करण्यासाठी येण्याचं आवाहन केलं. हे अनाउन्समेंट ऐकल्यानंतर गावातले लोक तातडीनं तिथं धावत आले आणि त्यांनी बचाव कार्य सुरू केलं. त्यामुळं या सात जणांचे प्राण वाचले.